आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधू या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचे दुपारनंतरचे कापूस बाजारभाव आपल्या चॅनलला अपडेट झालेले असून ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव व कापूस बाजारभावाविषयी माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया, बघूया आजचे कापसाचे बाजारभाव. त्याकरिता मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बाजार समिती आष्टी वर्धा आवक 485 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6650 रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर 6900 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती उमरेड आवक 313 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6400 रुपये, सर्वसाधारण दर 6750 रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर 6900 रुपये प्रति क्विंटल. समोरील बाजार समिती आहे मित्रांनो आपल्याकडे देऊळगाव राजा येथे आवक 3100 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6600 रुपये, सर्वसाधारण दर 6950 रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर 7100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर आपल्याकडे बाजार समिती संगमनेर येथे आवक 100 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 5500, सर्वसाधारण दर 6150 रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर 6800 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्याला आपल्या चॅनलवरती दुपारनंतरचे अपडेट झालेले कापसाचे बाजारभाव. मित्रांनो, तुमच्या बाजार समित्यांचे किंवा तुमच्या जिल्ह्यांचे आपल्या व्हिडिओमध्ये उल्लेख झाला नसेल तर आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून समोरील व्हिडिओमध्ये तुमच्या बाजार समित्यांचे बाजारभाव आपल्याला सांगता येईल. चला तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.